तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आता आपल्या आपल्यासोबत आहेत आदरणीय एकनाथ पाटील सर. नांदेडमधील म्हणा किंवा इतर इतर भागातीलही अतिशय मोठे मोठे अधिकारी तसेच पोलीस खूप जास्त प्रमाणामध्ये विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांना त्यांनी घडवले आणि एका उच्च पदावर त्यांनी आता कार्यरत आहेत. तर आपण सरांशी चर्चा करूया व त्याबरोबरच सरांनी काल एक स्पर्धा परीक्षाही या ठिकाणी आयोजित केली होती, त्याबद्दलही त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार. तर कालची जी प- स्पर्धा परीक्षा आयोजित केली होती, तर आपल्या भारताचे महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं चरित्र सर्व विद्यार्थ्यांना कळणं गरजेचं आहे. त्यांचा जीवनपट, त्यांनी केलेलं कार्य, शैक्षणिक असो, सामाजिक असो, राजकीय असो आणि अर्थव्यवस्थेत. तर आपण रिझर्व्ह बँकेचं जे नाव घेतो किंवा आपण रुपया म्हणतो, तर ह्या संकल्पना त्यांना वगळून समाजामध्ये, राजकारणामध्ये, व्यवस्थेमध्ये त्यांना डावलता येणार नाही, एवढं त्यांचं अनमोल कार्य आहे. तर त्यांच्या जीवनचरित्रावर आम्ही पंचवीस तीस प्रश्न विचारतो आणि चालू घडामोडी एक असा घटक असतो की स्पर्धा परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांना यश मिळवून देतो. हे दोन विषय आम्ही एकत्र करून शंभर मार्काची एक परीक्षा घेतो. या परीक्षेला कुठलंही वयाचं बंधन नाही, कुठल्याही प्रकारची फीस नाही. ही परीक्षा सर्वांसाठी मोफत असते दरवर्षी. आणि या परीक्षेसाठी आम्ही पारितोषिक ठेवत असतो, प्रथम, द्वितीय, तृतीय आणि उत्तेजनार्थ. मुलींसाठी वेगळे पारितोषिक असतात आणि मुलांसाठी वेगळे पारितोषिक असतात. हे पारितोषिक आमचे मित्रमंडळामधील किंवा राजकीय व्यक्ती, समाज क्षेत्रातील, मीडियाचे हे आमचे सहकारी सर्व स्वतःहून उत्स्फूर्तपणे देतात. आम्ही त्यांच्या नावानं विद्यार्थ्यांना ते पारितोषिक देत असतो. आणि ही परीक्षा झाल्याच्या नंतर एका तासाची आम्ही एका तासाच्या आत सर्व उत्तरपत्रिका चेक करतो आणि लगेच तिथं प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक, तृतीय क्रमांक अशा पद्धतीनं विद्यार्थ्यांना पारितोषिक देतो. तर नांदेड जिल्ह्यातून या परीक्षेला नऊशे विद्यार्थी आले होते आणि नऊशे पैकी त्याच्यामध्ये तीनशे विद्यार्थिनी होत्या आणि सहाशे विद्यार्थी होते. तर चार मुलींना पारितोषिक दिले आम्ही आणि पाच मुलांना. आणि ही परीक्षा दिल्यानंतर विद्यार्थ्याच्या मनावर एक प्रकारचा, सगळ्यांच्या मनावर एक आनंद ओसंडून वाहत होता आणि पेपर चांगला होता, पेपरची स्तुती सुद्धा विद्यार्थी करत होते. आणि त्यांनी आम्हाला असं सांगितलं की असं प्रत्येक महापुरुषांच्या जयंतीनिमित्त सुद्धा पेपर घ्या, तर आमचा तसा योग आला जुळून तर आम्ही घेणार आहोत. आमची पुढील वाटचाल तशीच आहे.
मुलां मुलं आणि मुली, तुम्ही आताच म्हणालात दोघांनी या परीक्षेमध्ये सहभाग नोंदवला होता, तर मग तुम्हाला म्हणजे प्रतिक्रिया कशा होत्या की मुलं जास्त याच्यामध्ये ऍक्टिव्ह आहेत की मुली स्पर्धा परीक्षेमध्ये?
तसं पाहिलं तर मुलांची संख्या जास्त होती, पण मुली सुद्धा आता ऍक्टिव्ह झालेल्या आहेत. मुलींचं प्रमाण मागच्या वर्षीपेक्षा यावर्षी जास्त होतं, कारण मागच्या वर्षी मुलं जास्त होते, सातशे मुली शंभरच होत्या. तर यावर्षी आम्हाला तीनशे ते साडेतीनशेच्या आसपास मुली या परीक्षेला होत्या. आणि मुलींकडून ज्या प्रतिक्रिया आम्हाला मिळाल्या की असे पेपर झाले पाहिजे, आम्हाला स्पर्धा परीक्षेमध्ये जे मार्क पडत असतात चालू घडामोडीचे तिकडं मदत होते, असं विद्यार्थ्यांनी स्वतः आम्हाला सांगितलं. त्याच्यामुळं आम्ही अकॅडमीच्या माध्यमातून दर तीन चार महिन्याला चालू घडामोडीचे पेपर घेत असतो. पण असे पारितोषिक देऊन असे जी परीक्षा होत असतात ती एकच घेतो. इथून पुढे असं एक दोन महापुरुषांच्या जयंतीनिमित्त घेण्याचा आमचा प्रयास आहे.
सर, आता सध्याचा वातावरण असं झालं की प्रत्येक क्षेत्रामध्ये खूप जास्त कॉम्पिटिशन वाढली आहे. मग स्पर्धा परीक्षेमध्ये बऱ्याच मुलांचं असं होतं की वयाची म्हणजे चार पाच वर्ष ते या ठिकाणी घालवतात, त्याच्यानंतर नाही ला नाही जर लागलं कुठं तर मग डिप्रेशन, घरच्यांकडून प्रेशर असतं. त्याच्याबद्दल आपण काय सांगू इच्छिता?
तर मागच्या तीन चार वर्षापासून मी पाहतोय तर विद्यार्थी दहावी पास झाले की आधीच ठरवायले की मला अग्निवीरमध्ये जायचंय, स्टाफ सिलेक्शन मध्ये जायचंय, मला पोलीस व्हायचंय, मला तलाठी व्हायचंय. आणि अक्षरशः दहावी बारावी करत असतानाच विद्यार्थी क्लास लावायले, स्टडी पॉइंट लावायलेत आणि अभ्यासाला सुरुवात करायले. आता जे विद्यार्थी बारावी पास झाले ते बारावी झाल्याच्या नंतर प्रथम वर्षामध्ये ऍडमिशन घेतल्यानंतर क्लास लावलेत, कारण त्याचं असं म्हणणं आहे की डिग्री होईपर्यंत आपला अभ्यास झाला पाहिजे आणि डिग्री झाल्या झाल्या माझ्या हातात नोकरी मिळाली पाहिजे मला. तर या उद्देशाने ह्या मागच्या तीन वर्षामध्ये आम्ही विद्यार्थ्यात बदल झालेला पाहायला मिळतो. तर माझ्याकडे दोन चार विद्यार्थी आठवी नववीचे सुद्धा येऊन बसू लागले की मला भविष्यात पोलीस व्हायचे सर, मी आतापासूनच तयारी करत आहे. तर खऱ्या अर्थानं विद्यार्थ्याच्या मनामध्ये विचार प्रवृत्तीत बदल झालेला आहे असं मला म्हणता येईल.
आताच आपण सरांच्या स्पर्धा परीक्षेबद्दलच्या तसेच नांदेडमधील इतर विद्यार्थ्यांचं जे काही म्हणणं आहे ते या ठिकाणी सरांनी मांडलेलं आहे आणि कशा प्रकारे विद्यार्थी या ठिकाणाहून घडतात. तसेच मागच्या बऱ्याच वर्षापासून नांदेडमधल्या बऱ्याच विद्यार्थ्यांचा विश्वास बसलेला आहे की एकनाथ पाटील अकॅडमी म्हणजे आपलं सिलेक्शन पक्का आहे. तर सरांच्या आता आपण प्रतिक्रिया जाणून घेतलेल्या आहेत आणि तुमच्या भागातील अशाच नवनवीन आदरणीय व्यक्तींची माहिती जाणून घेण्यासाठी व तसेच इतर बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Yuvarajya News Live, बातमी जी प्रभाव पाडेल.